नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी कल्याणी तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करीत आहे. तर आम्ही आज आझाद बगीच्यामध्ये गेलो होतो. थोडं मधुराच्या पप्पाला काम होतं chandrapur ला ब्लड डोनेशनचं. तर आम्ही दोघी चालू होतो इकडे, कारण हॉस्पिटलमध्ये सध्या व्हायरल चालू असल्यामुळे आम्ही मधुराला काही तिकडे नेऊ नाही म्हणून असं डिसिजन केलं होतं. तर म्हणून मी आणि मधुरा इकडे आझाद बगीचात होतो. आम्ही जे इथे टाईम स्पेंड केला, खूप मस्त मजा आली होती. आम्ही दोघीच होतो, पण खूप मस्त मजा आली होती आम्हाला. चला मग ते आम्ही तुमच्यासोबत शेअर करते.
हो.
पण इथे लकडी बी आहे मम्मा. हा, तोर बी लागताय.
अय हो, येत आहे.
कारण आम्ही इथं चालू. इथं चालू मामा शेड मध्ये. इथं खूप सारं शेड आहे.
तर हा आहे योगासाठी यांनी अरेंज केलेला खूप सुंदर असं डोम म्हणता येईल याला. आणि इथे प्रोग्राम पण होते. कोणते प्रोग्राम जर आपल्याला पाहायचे असणार chandrapur चे, मोस्ट ऑफ प्रोग्राम इथे होते. मधुरा इथे वेगळे वेगळे पानं घेऊन आणून दाखवत आहे, कारण हिला हिचं वातावरण खूप आवडलं. इथे खूप साऱ्या प्रकारचे झाडं, फुलं वेगळे वेगळे दिसत आहे, म्हणून तिला खूप आवडत आहे इथे. ओय, इथे तुम्हाला जेवणाची पण सोय मिळून जाणार. खूप मस्त अशी जेवणाची सोय आहे, नाश्त्याची पण सोय आहे. हे बघू शकता, इथे हॉटेल आहे एक, जे फूड कोर्ट रसोई म्हणून फेमस आहे. इथे तुम्ही पार्सल पण मागवू शकता यांच्याशी. तर आता आम्ही करूया नंदीचे दर्शन.
कुठं दर्या
खूप सुंदर अशी मूर्त यांनी बनवली आहे नंदीची, आणि पिंड पण आहे, शंकराची पिंड आहे. खूप सुंदर असं आहे. थांबा मी दाखवते तुम्हाला. तर आता आम्ही इथे बसलो आहोत. छान मस्त शांत वाटत आहे वातावरण मस्त.
मम्मी चाल गार्डन मध्ये चालू दुसऱ्या.
आणि हिची घाईच मावत नाहीये. <laughs> कुठे जायचंय माहित नाही हिला. चल चल करत आहे, कारण इथे ऑलरेडी पावसामुळे थोडस झुले वगैरे बंद आहे इथले, पाणी पाणी साचल्यामुळे.
1 2 3 गो.
बघ. माझ्या हात इथपर्यंत जातो मम्मी. मी इथपर्यंत चालून दाखव पान मम्मा.
दाखव. अरे बापरे, खूप मस्त केलं ग. इथे खूप मस्त मस्त झाडं झाडं आहे, बघू शकता तुम्ही. आणि खूप मस्त मस्त वरती तर खूप मस्त मस्त झाड आहे बघा.
वाव, बोर्ड मोठं आहे मम्मा. यायला तर बोर्ड मोठा आहे. मी पाहिजे केवढा केवढा मोठा होईल.
हा
मम्मी, पहिला ग्रीन लीव्सचा फोटो कर.
हो, बघू दे.
पाय दोन्ही दोन्ही अलग कलर.
हा, अलग अलग आहे दोन्ही पण.
मम्मा, दोन्हीचे फोटो बहुत जोडून घे तर दिसेल. थांब थांब.
हो हो, छान छान छान, खूप मस्त आला.
दाखव.
आता आपण नंतर बघू बेटा.
दाखव.
हो, बघ किती सुंदर दिसतंय.
वाव, दाखव. क्लिक कर.
क्लिक केलाय.
मम्मी, आम्ही काय करू सांग पहिले. मम्मी, आम्ही इथे जाऊ का? याचे फोटो घे.
बघा बघा, खारुताई कशी खाताय बघता, दिसत आहे.
मम्मी, आम्ही हळूहळू हे भिवून जाईन. ओ, केवढी सुंदर आहे.
ती काय खाताय ग?
मम्मा, हे बसायला हे
जमा करताय ती आपल्या घरासाठी.
बनवासाठी. अच्छा.
हा, ती घर बनवासाठी नेताय ती आता.
ओ, केवढी क्यूट आहे ते लाईट पाना.
ओ, ती तर धावत आहे, बघा बघा.
<laughs> वेळेला आवडते वरती तर मी चिपक.
हो,
मम्मी, आम्ही सबसे वरती जाऊ का?
नाही नाही, इथेच हे लागून आहे.
मम्मा, मशरूम मम्मी.
कुठे मशरूम? हो, छोटूसच मशरूम आहे.
मम्मी, आम्ही जाऊ का?
बस इथे. तर आता आम्ही चाललो मशरूम पाहासाठी. चला.
असली मशरूम आहे.
हा, असलीच मशरूम नाही आहे ते, नकलीवाला मशरूम आहे. बघा ते मशरूम. हा, तर चला आम्ही आता बघितलाय ते मशरूम नव्हता, तो ऍक्च्युली पाईप होता. आणि मधुरा जिद्द करत होती की मशरूम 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 पाहायला चल. तर आता आम्ही जातो मोठ्या मशरूमकडे.
चलो.
मधुराची घाईच मावत नाहीये, खूप तिला घाई सुटली आहे. <laughs> काय काय इथे आम्हाला दोन दोन रस्ते आहे, खावाला आणि हा एक. तर आपण कोणत्या रस्त्याने जायचं?
हे आला.
कोणता?
हे आला.
चला जाऊ.
मम्मा, तू याला मध्ये जा, मी याला मध्ये जात.
ओके ठीक आहे. तर आम्ही दोन अलग अलग डिफरंट रस्त्याने चाललो आहे.
Bye mamma.
Bye bye.
गया रुको. तर मी आणि मधुरा अलग अलग रस्त्यानी आहे. हो,
आज मला पण थोडं बरं नव्हतं, मला पण सर्दी झाल्यासारखं वाटत होतं थोडं, पण मधुराची इच्छा होती म्हणून आम्ही गार्डनमध्ये आलो. हा इतका छान मोमेंट आम्ही स्पेंड केला, मला खूप छान वाटलं तिच्यासोबत टाईम स्पेंड करायसाठी.
खूप सुंदर असं वातावरण आणि मस्त असं प्रसन्न वाटते आपल्याला. आम्ही 12 वाजताच आलो होतो. हा सकाळीच ओपन होऊन जाते गार्डन. हे बघा, मधुरा इथे पहिलेच्या पहिले पोहोचून गेली आहे. ये ये ये, धावत धावत ये ये ये. तर आता मी सुद्धा चालली आहे वरती.
Ready set go.
<laughs> मधुराच्या मस्तीच खतम होत नाहीये. तर आता मधुरा वरती येणार आहे. ये. मुलांसोबत टाइम स्पेंड करायला आपल्याला टाइम भेटत नाही, पण असा एखादा टाइम काढून आपण एखाद्या दिवशी यायचं असं गार्डनमध्ये, मुलांसोबत त्या मस्ती करायच्या. आपल्या दिवस कसा निघून जाते माहीतच नाही पडत.
मम्मी, एलिफंटच्या.
चला तर आता आपण एलिफंट सोबत फोटो काढूया, कारण मधुराची इच्छा आहे तर ती आपण पूर्णच करू. काय काय आहे? तर चला काढूया. ये ये लवकर ये.
हो, काहीतरी
तर आम्हाला पुन्हा एक खारुताई भेटली आहे, तर ती आता काहीतरी करत आहे. ती पण धावत आहे तर मधुरा धावत आहे. अगं बाळा जाऊ नको. तर इथे वारसा वृक्ष, हेरिटेज ट्री म्हणून एक प्रसिद्ध झाड आहे. बघू शकता तुम्ही, खूप मोठं असं आहे हे.
ताट खात आहे.
हा, माकोड्याला कोणतरी प्रसाद टाकला असणार आणि ते इकडे चालले आहे वरती वरती, तर त्यांच्या घरी प्रसाद नेत आहे.
हा साठी.
खूप असं हिरवळसर वातावरण आहे इथलं, म्हणजे पूर्ण ग्रीनरी आहे सगळीकडे. आणि झाडं तर इतक्या प्रकारचे आहे, भरपूर प्रकारचे झाडं आपल्याला इथे दिसून येते. खूप मस्त वातावरण आहे इथलं. आम्हाला खूप फ्रेश वाटत होतं. म्हणजे संडे हा फुल टू एन्जॉयमेंटवाला झाला आहे आमचा.
मम्मी, पाहा ना.
तर हे मधुराने मला माझ्यासाठी दिलं आहे. Thank you Madhura.
कसं आहे? कुठे कुठे मम्मा, कुठे?
किती सुंदर असं वेगळा ॲनिमल दिसलाय, तो धावत गेलाय तिकडे अंदर.
एवढा मोठा.
कसं दाखव.
कॅटी पण गेली तिकडे.
मम्मी, हार्ट मध्ये.
चल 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 चल, धाव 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 धाव. राऊंड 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 फिर ना, जा गेला तुझा. आम्ही थोड्या वेळ इथे बसलो होतो कारण आम्ही थकून गेलो होतो.
थोड्या वेळ बसल्यानंतर मग मधुराच्या पप्पाचा कॉल आला होता की माझं काम झालं आहे बा. मग आम्ही एक्झिटकडे निघालो होतो. तर हा होता माझा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला आत्तापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.